गणेश उत्सवानिमित्त मुंबईमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे मंगलमय वातावरण आहे. कुर्ल्यातील Bavadgalli Mitra Mandal सार्वजनिक गणेश उत्सवाचे यंदाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी महिलांसाठी Mangalagor या कार्यक्रमाचे विशेष आयोजन करण्यात आलं. यावेळी महिलांनी मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. उत्कृष्ट नृत्य, पारंपरिक पेहराव परिधान करून विविध प्रकारच्या कला सादर केल्या.
Bavadgalli Mitra Mandal यातर्फे यावर्षी दरवर्षी Ganeshotsav साजरा करण्यात येतो अतिशय उत्साहामध्ये. पण यावर्षी त्याचं एक विशेष असं आहे की या Bavadgalli मित्रमंडळाच्या गणेशोत्सवाला कार्यक्रमाकरता 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि खूप आनंद वाटतो हे सांगायला. या ठिकाणी त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, डान्स, सगळ्यांचे छान उत्तम उत्कृष्ट सादरीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जे कोणी वरिष्ठ आलेले आहेत, पोलीस स्टेशनचे सिनियर, कुर्ला पोलीस स्टेशनचे जे सिनियर साहेब आहेत, मॅडम येऊन गेल्या, त्यांचाही या ठिकाणी सत्कार समारोह करण्यात आलेला आहे. आणि खूप सांगायला आनंद होतो की खूप छान उत्कृष्ट तऱ्हेने हे मंडळ आपलं कार्यक्रम आणि समाज प्रबोधनाचा कार्यक्रमही खूप छान बजावत आहे.
Mangalagor कार्यक्रमासाठी आम्ही जवळजवळ 2 महिने मेहनत घेतली, सराव केला आणि आम्ही असं ठरवलं होतं की सर्वांनी मिळून एकदम व्यवस्थितपणे करायचं, म्हणून रियाज करून आम्ही उत्कृष्टपणे साजरा करण्याचा प्रयत्न केला.
तर याचं 50 वर्ष आहे. तर ह्या 50 वर्षासाठी आम्ही माझी मैत्रीण सखी ज्योती लोखंडे आणि मी, आम्ही दोघींनी जवळजवळ 6 महिन्यापूर्वी ठरवलं होतं की आपल्याला काहीतरी करायचं आहे वेगळं, काहीतरी वेगळं करून दाखवायचं, काय करायचं काय करायचं हा विचार आम्ही करत होतो. पण असं कल्पना सुचली की चला की आपण महिलांसाठी काहीतरी करूया, म्हणून आम्ही Mangalagor करण्याचा एक निर्णय घेतला असा. आणि विचार केला की काय कसं काय करायचं काय, माझी मैत्रीण दुसरी ही वैशाली बनगर, हिच्याशी कॉन्टॅक्ट केलं मी, तर ती म्हटली आपल्याकडे डान्स शिकवणारे आहेत एक सर म्हटली, तर तिच्या कॉन्टॅक्टमुळे आम्हाला ते सर मिळाले, मंगे सर म्हणून. तर त्यांच्या मेहनतीमुळे आम्हाला हे फळ आज मिळाले. आणि कमी कंटिन्यू आम्ही कमी 2.5 महिने आम्ही ही प्रॅक्टिस करतोय. 2.5 महिने ह्या महिला आपल्या सगळ्या घरातलं सगळं काम उरकून संध्याकाळी सगळ्या जवळजवळ कुर्ल्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम नेहमीच असतो, पाण्याचा प्रॉब्लेम 12 महिने पाण्याचा प्रॉब्लेम असतो.
12 महिने.
ते हे पाणी वगैरे सगळं साईडला सोडून, अगदी सगळं साईडला सोडून त्या वेळेवर 9:30 वाजता बरोबर हजर राहायचं, 9:30 वाजता प्रॅक्टिससाठी. मग 11 वाजू दे, 11:30 वाजू दे, 12 वाजू दे, कधी कधी 1 वाजेपर्यंत सुद्धा मी प्रॅक्टिस केलेली आहे. आणि त्याचंही फळ तुम्ही आज पाहिलेलं आहे त्याचं हे. आणि आज मी माझ्या ह्या महिला ग्रुप आहे जो महिलांचा मंगळागौरीचा, त्याला एक नाव देऊ इच्छित आहे त्याचं. तर आपल्या मंगळागौरीचं नाव देत आहे मी सखी सखी Mangalagor ग्रुप.
आवडलं का सर्वांना? <laughs> सखी Mangalagor असं ग्रुप देत आहे आणि माझ्या बावडगल्ली मित्रमंडळ त्या सहकार्य जे आहेत माझे सगळे, त्या सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आणि 2 महिन्यापासून आम्हाला मंडप टाकून दिला प्रॅक्टिससाठी, असं खूप त्यांनी सुद्धा खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
खूप आनंद वाटतो एकदम आम्हाला. आणि 2 महिन्यापासून आम्ही जी प्रॅक्टिस करतोय ना, सगळे जर आम्ही एकत्र येतो, एवढं हसत खेळत आमचं खूप कार्यक्रम एक तर सगळ्यांची प्रॅक्टिस कुठं चुकली तरी कोणी कोणाला हसत नाही आहे, काय नाही, उलटं सगळेजण सगळ्यांना समजून घेत आहेत. आणि 2 महिने कसे गेले तेही कळलं नाही. अजून पण प्रॅक्टिस चालू असावी असं वाटतंय आम्हाला.
मैं वाशी में रहता हूँ. हर साल ये उत्सव में मैं हर साल यहाँ आता हूँ, दोस्तों को मिलता हूँ और इस साल 50वां साल था. बहुत बढ़िया, सब मिलके बच्चे से लेके बुज़ुर्ग लग, जिन्हें हमने बचपन में देखे थे माँ जैसा, वो भी आज सब मिलके इतना अच्छा से साजरा किया है कि बहुत खुश लगा. ऐसा रियली बहुत अच्छा लगा.
आमच्या Ganeshotsav मंडळाचे 50वं वर्ष आहे, Bavadgalli Mitra Mandal.
आपल्या या मंगळागौरीच्या
त्यानिमित्त हा मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि आम्हाला सर्व नागरिकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे आणि कुर्ला पोलीस स्टेशन यांचे पण आम्ही आभार मानतो. सर्व देणगीदार वगैरे यांचे पण आम्ही आमच्या मंडळातर्फे आभार मानतो. विशेष म्हणजे हा मंगळागौरीचा प्रोग्राम हा बायकांनी आज 1.5 महिने झाले यांचा चालू आहे आणि तो त्यांनी सक्सेस करून दाखवला.
आम्ही ह्या गणेशोत्सवामध्ये आमचं हे 50वं वर्ष आम्ही ह्या Ganeshotsav साजरा करत असताना आमच्या मंडळाचे जे दिवंगत सभासद आहेत त्यांनासुद्धा आम्ही स्मृती त्यांच्या आठवण ठेवून त्यांनासुद्धा श्रद्धांजली वाहिली. तसेच स्त्रियांना ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्त्रियांना प्रामुख्याने आम्ही पुढे करत आहोत. हा कार्यक्रम आजचा जो झाला मंगळागौरचा अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी सादर केला. उद्या जिंकूया पैठणी ह्या कार्यक्रमाचं आम्ही महिलांसाठी खास आयोजन करीत आहोत.
संत वाहते कृष्णा माई, मंद चालते होडी, सुखी ठेव गणपती राया, लता नरेंद्रची जोडी.
वाटाण्याचे वटाणे, पंढरपूरचे फुटाणे, पिलवाची केळी, माळशिरसची रामफळं, रामफळाला देते बळी, गावात भरते दातवनाची कळी. पुन्हा वलांडून मुंबईला आले, मुंबईला करवंदाचा भार, दिवस उगवला नवजार, वजर टिकीला गोंडचार, वजर टिकीचं लेणं अवघड म्हणून आणते सवगड, सवगडाचं मोती, नथ आणली राती, नथीचा फसा लवचिक, डोरलं आणलं अवचित, डोरल्याची करते ताडाजोड, साडी इरकल पायघोळ, मागं मोरं पाटल्या मधील ते छंद, ब्रह्मदेवांचं नाव घेते अहो कालवा झाला ना बंद.
पत्रावळी पत्रावळी पत्रावळीवर वरण भात, वरणावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, ब्रह्मदेवांचं नाव घेते वाट माझी सोडा.
कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा सहाज, कैलासरावांचं नाव घेते आज मंगळागौरीचा कार्यक्रम आहे आज.
मंगळागौराईची आरती करतात ननन भावजया, संतोषरावांचं नाव घेते आज आहे मंगळादेवीचा कार्यक्रम.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.